सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांची इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना मोफत तासिकांतून आपण शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, मागील वर्षीपासून आपण या शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलची सुरुवात केलेली आहे. मागील वर्षी एकोणीस विद्यार्थी आपले जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेस पा परीक्षेमध्ये पात्र होऊन नवोदय विद्यालयामध्ये त्यांचे ॲडमिशन झालेले आहेत. तसेच काल इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेचा नि रिझल्ट जाहीर झाला, तर त्यामध्ये देखील खूप विद्यार्थ्यांनी आपल्या चांगले गुण घेऊन स्कॉलरशिप होल्डर झालेले आहेत. आज बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले, त्यामध्ये त्यांनी त्यांना परीक्षेला मिळालेले मार्क्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर यावर्षी देखील विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी नियमित तासिका करत आहात तर निश्चित तुम्हाला देखील पुढच्या वर्षी ज्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा असेल किंवा स्कॉलरशिप परीक्षा असेल या सर्व परीक्षांमध्ये तुम्ही देखील खूप चांगल्या गुणांनी या ठिकाणी उत्तीर्ण होणार आहात. फक्त त्यासाठी विद्यार्थ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे विद्यार्थी नियमित तासिका करतात, नियमित तासिकामध्ये सांगितलेला अभ्यास पूर्ण करतात, त्यासोबत ज्या आपण ऑनलाईन टेस्ट घेत असतो त्या ऑनलाईन टेस्टमध्ये चांगले गुण घेतात, या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी निश्चित परीक्षेमध्ये चांगले गुण येणार आहेत. <clears throat> तर या ठिकाणी जे विद्यार्थी अजूनही नियमित तासिका करत नाही त्या सर्व विद्यार्थ्यांनी नियमित तासिका करायच्या आहेत. या ठिकाणी काही विद्यार्थी मागच्या आठवड्यामध्ये बरेचसे विद्यार्थी जॉईन झालेत, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या तासिका दोन मार्चपासून सुरू झालेल्या आहेत. म्हणजे पाठीमागील दीड महिन्याच्या ज्या तासिका आहेत त्या तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत त्या सर्व तासिका पाहून आजपर्यंत झालेला अभ्यास पूर्ण करून घ्यायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा विषय भाषा या विषय भाषामध्ये परीक्षेसाठी उतारे येत असतात. या ठिकाणी चार उतारे परीक्षेला येत असतात. तर या उतार्यांवर आधारित प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे याचा अभ्यास विद्यार्थ्यांना आज आपण उतारा क्रमांक तीन व उतारा क्रमांक चार यामधून पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज सर्वप्रथम आपण आजचा जो आपला उतारा क्रमांक तीन आहे हा उतारा क्रमांक तीन पाहूया. विद्यार्थ्यांनो, उतार्यावरील प्रश्न कसे सोडवायचे या ठिकाणी लक्षात घ्या.
सध्या आपण उतारा सोडवण्याची ही जी पहिली पद्धत पाहत आहोत, पहिली पद्धत एकदा चांगली समजायला लागली की काही दिवसानंतर उतारा सोडवण्याची दुसरी पद्धत देखील मी तुम्हाला शिकवणार आहे. मग त्यापैकी तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही उतारा सोडवायचा. चला, सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो आपण आता या ठिकाणी उतारा वाचन करणार आहोत आणि उतारा वाचन करत असताना आपल्याला या उतार्यामध्ये जे शब्द समजत नाही, ज्या शब्द उतार्यातील ज्या शब्दाचा अर्थ लक्षात येत नाही त्या सर्व शब्दांचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो उतारा वाचन करत असताना तुम्हाला ज्या शब्दाचा अर्थ समजणार नाही ते शब्द तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. चला, आता या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला उतारा. प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायाशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. पहा विद्यार्थ्यांनो, आजचा हा जो उतारा आहे हा या उतार्यामध्ये प्रवास करण्यासाठी माणसाजवळ स्वतःच्या पायांशिवाय काहीही नव्हतं, म्हणजे प्रवासाशी संबंधित असणारा हा उतारा विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आता आपण समजून घेत आहोत. हा जो उतारा आहे हा जुन्या काळातील उतारा आहे विद्यार्थ्यांनो, कारण आज जर पाहिलं तर प्रवासासाठी खूप वेगवेगळी साधनं आज सगळीकडे उपलब्ध आहेत, परंतु जुन्या काळामध्ये जर पाहिलं तर प्रवासासाठी जुन्या काळामध्ये माणसाजवळ फक्त त्याचे पाय याच्याखेरीज इतर दुसरं कोणतंही साधन विद्यार्थ्यांनो त्यावेळेस माणसाजवळ उपलब्ध नसायचं. पाहता, अशा काळाचा विचार करणे कठीण आहे. त्याच्यापाशी ना घोडा ना उंट, अगदी बैलगाडीही नव्हती. पहा विद्यार्थ्यांनो, हा जो जुना काळातला प्रसंग आहे की ज्यावेळेस माणसाजवळ प्रवासासाठी तेव्हा ना घोडा म्हणजे घोडा पण नव्हता, त्यासोबत ना उंट, उंट पण नव्हता, त्यासोबतच अगदी बैलगाडी देखील विद्यार्थ्यांनो त्या ठिकाणी माणसाजवळ त्या काळामध्ये नव्हती. विद्यार्थ्यांनो, या उतार्यामध्ये या शब्द ज्या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजत नाही तो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. या ठिकाणी पहा, शिरसाट नावाचा विद्यार्थी त्याने टाकले त्याच्या पायाशी, त्याच्या पायाशी पहा या ठिकाणी आलेला आहे. त्याच्या पा या ठिकाणी पहा त्याच्या पाशी हा जो शब्द आहे तर त्याच्या पाशी, त्याच्या पाशी म्हणजेच त्याच्या जवळ या अर्थाने या शब्दाचा अर्थ तयार होतो विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा, त्याच्यापाशी ना घोडा म्हणजे त्याच्याजवळ घोडा नव्हता, उंट नव्हता, अगदी बैलगाडी देखील नव्हती.
चला पुढे. एका ठिकाणाहून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो लांबवर प्रवास करी. पहा, जुन्या काळामध्ये जेव्हा माणूस त्या ठिकाणी प्रवास करायचा असेल, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना तो पायी प्रवास करत असे. माणसाने चक्राचा शोध लागल्यानंतर गाडी आली असावी. पहा, जेव्हा माणसाला चक्राचा शोध लागला, चक्राचा शोध लागला म्हणजेच विद्यार्थ्यांनो पहा, चक्राचा शोध म्हणजे चाकाचा शोध. जेव्हा माणसाला चाकाचा शोध लागला त्यानंतर गाडी आला गाडी आली असावी माणसाजवळ, कारण अगोदरच्या काळात तर काही माणसाजवळ गाडी नव्हती, कारण आधी प्रवास तो फक्त पायीच करायचा. मग चक्राचा शोध लागला तेव्हा त्यानंतर माणसाकडे गाडी आली. पण चक्र आणि गाडी आधी माणूस प्रवासासाठी प्राण्यांना माणसाळवण्यास शिकला असावा. पहा, सुरुवातीला माणसाने पायी प्रवास केला, नंतर चक्राचा शोध ला लागल्यावर गाडी आली. परंतु हे जे चक्राचा शोध लागण्याआधी, चक्र म्हणजे चाक, चाकाचा शोध लागण्याऐवजी आधी माणसाने काही काळ प्राण्यांचा देखील प्रवासासाठी उपयोग केलेला होता. मग प्राण्यांचा जर उपयोग करायचा आहे तर या प्राण्यांना माणसाळावयास शिकला असावा. प्राणी माणसाळायचे म्हणजे काय करायचे? प्राण्यांना माणसासोबत राहण्याची सवय लावायची, यालाच म्हणायचं प्राण्यांना माणसाळवणे. कदाचित चक्राचा शोध लावण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करीत असावा. आता पूर्वीच्या काळातली ही गोष्ट आहे, त्यामुळं चाकाचा शोध, चक्राचा शोध लागण्याऐवजी लागण्याच्या अगोदर माणूस जलवाहतुकीचा देखील उपयोग करू करीत असू शकतो, अशी शक्यता आहे. आता या संदर्भात निश्चित सांगता येत नाही, पण अशी शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येते. त्याने पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिले असावे. पहा, नदीच्या तलावाच्या पाण्यात माणसाने लाकूड तरंग तरंगताना पाहिलं असावं आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली. कारण लाकूड जर पाण्यात तरंगते हे माणसाच्या लक्षात आलं, मग त्याला जलवाहतूक पाण्यातून देखील आपल्याला वाहतूक करता येईल अशी कल्पना या माणसाला सुचलेली असा असू शकते. <clears throat> त्याने एखादा झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून पहिली नाव निर्माण केली. पहा, माणसाने पहिली नाव निर्माण कशी केली? पाहता, नाव नाव म्हणजे माहिती का विद्यार्थ्यांनो? पहा, या ठिकाणी नाव या शब्दाचा अर्थ काय येऊ शकतो? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. विद्यार्थ्यांनो, तासिका सुरू असताना तुम्ही पूर्णपणे अलर्ट राहायचे. तासिकेमध्ये जे प्रश्न विचारले जातील त्याची उत्तरं तुम्ही लगेच चॅट बॉक्स द्यायची. चॅट बॉक्समध्ये तुमची उत्तरं आली पाहिजेत. पहा, वाक्य आहे की त्याने एखादा झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून पहिली नाव निर्माण केली. चला, नाव म्हणजे काय?
पहा, झाडाचा बुंधा, झाडाचा बुंधा म्हणजे झाडाचं खोड, झाडाचं खोड कोरलं त्याने, त्याच्या आतमध्ये पोकळी तयार केली. जे जुनं झाड आहे, ज्या खोड झाडाचं खोड खूप मोठं आहे, अशा झाडाचा बुंधा, झाडाचं खोड त्या ठिकाणी त्याने पोकरू कोरलं आणि आतमध्ये पोकळी निर्माण केली आणि त्यापासून पहिली नाव निर्माण केली. नाव निर्माण केली म्हणजेच होडी निर्माण केली. पहा या ठिकाणी शिरसाट, साबळे, प्रथमेश यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, म्हणजे त्याने बहुधा झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून पहिली नाव निर्माण केली, म्हणजे पहिली होडी त्या ठिकाणी त्या माणसाने निर्माण केलेली असावी असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण या ठिकाणी उतार्याचं वाचन केलेलं आहे. उतार्याचं वाचन करून या ठिकाणी या उतार्यात जेवढे काही कठीण शब्द होते, आपल्यासाठी जे काही नवीन शब्द होते, त्या सर्व शब्दांचे अर्थ विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. आता एकदा का या सर्व उतार्यातील अर्थ, कठीण शब्द आपल्याला समजले, कठीण शब्दाचे अर्थ समजले, मग उतार्याची उत्तरं सोडणं खूप सोपं आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या की भाषा विषय <coughs> नवोदय परीक्षेमध्ये सगळ्यांना सोपा वाटतो, की मुलांना काय वाटतं, उतारा वरती आहे त्यातूनच खाली उत्तर शोधायचे. दिसायला ते सोपं दिसतं विद्यार्थ्यांनो, परंतु ज्या विद्यार्थ्याचं वाचन आणि शब्दसंपत्ती चांगली आहे असेच विद्यार्थी या ठिकाणी उतार्यात पंचवीस पैकी पंचवीस गुण घेतात. त्यासाठी उतार्याचा जास्तीत जास्त सराव होणं महत्त्वाचं आहे. चला आता आपण या ठिकाणी या उतार्यावरील प्रश्न पाहूया. पा पहिलाच प्रश्न या ठिकाणी, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? प्रारंभी म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळात. पा नावेने प्रवास करायचा, पायी प्रवास करायचा, घोड्याच्या पाठीवरून का बैलगाडीतून? पहा सगळ्यात अगोदर प्रारंभी सगळ्यात आधी प्रवास कशाने करायचा? तर या ठिकाणी पहा, प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायाशिवाय माणसाजवळ काही नव्हतं. पहा या ठिकाणी दोन पायाशिवाय काही नव्हतं आणि पुढे काय आलेलं आहे की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो लांबवर प्रवास करी. म्हणजे चालत चालत प्रवास करायचा म्हणजेच तो मुलांनो माणूस जुन्या काळात पायी प्रवास करायचा. म्हणून पहिला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. पहा या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवताना अगोदर आपलं नाव लिहायचं आहे, नंतर पर्याय क्रमांक पाठवायचा आहे. या ठिकाणी पहा, शिंदे, शौर्य, साबळे, त्यानंतर रुद्र, आराध्या, त्रिवेणी, आविष्कार, शौर्य, मयंक, त्यानंतर अर्पित, तेजस्विनी, प्रथमेश, वैष्णवी, सारंग, सार्थक, अद्वैत, सुमित या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवले. खूप छान विद्यार्थ्यांनो, खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी तुम्ही करत आहात. तर विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम माणूस पायी प्रवास करायचा. चला यानंतर दुसरा प्रश्न आता आपण पाहूया. पहा दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. प्रश्न पहा, माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? पहा माणसाने जी पहिली नाव निर्माण केली, नाव म्हणजेच होडी. पहिली होडी माणसाने कशी निर्माण केली पहा या ठिकाणी पाण्यावर लाकूड तरंगताना पाहून तयार केली, प्राण्यांना पोहताना पाहून केली, का लाकडाचे तुकडे बांधून केली, का झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून त्यातून नाव तयार केली. पहा विद्यार्थ्यांनो, चार पर्याय आहेत. या ठिकाणी उतार्यामध्ये उत्तर सोडत असताना चारही पर्याय आपल्याला एक बरोबरच वाटतात, परंतु आपण जर उतार्यामध्ये गेलो, उतार्यामध्ये उत्तर शोधायचं परत पहा या ठिकाणी उतार्यामध्ये दिलेली माहिती परत काळजीपूर्वक वाचायची आणि त्या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे शोधायचं. पहा या ठिकाणी आहे. पहा या ठिकाणी त्याने पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिले असावे आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली. पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिलं त्याला काय कळलं की जलवाहतूक आपल्याला करता येऊ शकते याची कल्पना सुचली. पण नाव कशी तयार केली तर त्याने एखादा झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून पहिली नाव तयार केली. म्हणजे पहा एका झाडाचा बुंधा कोरून त्यात पोकळी तयार केली आणि त्यातून नाव तयार केली. हे कोणत्या पर्यायात आलं तर हे पर्याय नंबर डी मध्ये आलेलं आहे. आणि म्हणून या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर सुमित, आराध्या, साबळे, त्रिवेणी, शौर्य, पूजा, आविष्कार, दुर्वेश, अद्वैत, समर्थ, त्यानंतर शाहिद, सिद्धेश, सुयश, मयंक, वैष्णवी, त्यानंतर तेजस्विनी, रुद्र, गीतांजली, सारंग, शौर्य, अर्पित, सार्थक या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेले. विद्यार्थ्यांना खूप छान प्रयत्न तुम्ही या ठिकाणी करत आहात. अशाच पद्धतीने उत्तरासाठी आपण छान प्रयत्न केला तर आपल्याला उत्तर नक्कीच सापडणार आहेत विद्यार्थ्यांना. आणि उतार्यामध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी उतार्यातील नवीन, आता पहा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी उतारा पाहिला, उतार्यात काही नवीन शब्द आले ते देखील आपल्याला माहिती झाले, त्यामुळे जास्तीत जास्त उतारे आपण सोडवायचे आहेत. चला आता या ठिकाणी तिसरा प्रश्न पहा, माणसाने झाडाचा बुंधा कोरून पोकळी निर्माण केली, कारण त्याला पहा माणसाने झाडाचा बुंधा कोरून पोकळी तयार निर्माण केली, का तयार केली त्यांनी? गाडी बनवायची होती, चाक बनवायचं होतं, नाव बनवायची होती का झोपडी बनवायची होती? पहा विद्यार्थ्यांनो, आत्ता जो प्रश्न पाहिला त्या प्रश्नामध्येच याचंही उत्तर होतं. पहा, माणसाने झाडाचा बुंधा कोरून, बुंधा म्हणजे झाडाचं खोड. पहा उतारा शिकलो, बुंधा शब्दाला, बुंधा म्हणजे खोड, नाव म्हणजे होडी. हे नवीन शब्द आपले शब्द संपत्तीत भर पडली. अशा पद्धतीने आपण जर नियमित उतारे सोडत गेलो तर आपल्या शब्द संपत्तीमध्ये असे नवीन नवीन शब्द वाढत जातील आणि परीक्षा येईपर्यंत आपली शब्दसंपत्ती खूप जास्त वाढेल आणि त्यातून आपल्याला उतारा सोडवायला सोपं जाईल. मग पाहता, माणसाने झाडाचा बुंधा कोरून पोकळी निर्माण केली, कारण त्याला काय करायचं होतं तर त्याला नाव बनवायची होती, होडी बनवायची होती. म्हणून या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर गीतांजली, सुमित, रुद्र, शौर्य, आराध्या, पूजा, हर्षद, अद्वैत, त्रिवेणी, सारंग, राज, सार्थक, रुपेश, समर्थ, सुयश, वैष्णवी, तेजस्विनी, रुपेश, प्रथमेश, शेख, त्यानंतर अर्जुन, तसेच रुपेश, दुर्वेश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला हे प्रश्न या ठिकाणी वाचून उत्तरं काढता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेत आपण पुढचा चौथा प्रश्न पाहूया. पहा, चौथा प्रश्न, पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? पहा, या ठिकाणी चार घटना दाखवलेल्या आहेत. या चार घटनांपैकी पहिली घटना काय घडली असेल सांगा. माणसाने प्राण्यांना माणसाळवलं, माणसाने चक्राचा शोध लावला, माणसाने गाडी बनवली का माणसाने नाव बनवली? या ठिकाणी नाव शब्द आहे, माणसाने नाव बनवली. पहा, या चार घटनांमध्ये सगळ्यात अगोदर कोणती घटना घडलेली असू शकते? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे आहेत. तुम्ही तुमचं उत्तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही पाठवायचं आहे. यापैकी कोणती घटना प्रथम घडली असेल? पहा, या ठिकाणी माणसाने प्राण्यांना माणसळवलं, माणसाने चक्राचा शोध लावला, माणसाने गाडी बनवली का माणसाने नाव बनवली? यापैकी सर्वात अगोदर कोणती गोष्ट झाली असेल? चला विद्यार्थ्यांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं वेगवेगळी येत आहेत. नीट उतारा वाचा. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे. पहा, आता आपण उतार्यात जाऊया. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं वेगवेगळी आलेली आहेत. आपण उतार्यात जाऊन योग्य पाहूया पुढीलपैकी कोणती घटना अगोदर घडली असेल. पहा, या ठिकाणी ज्या चार घटना दिल्यात त्यामध्ये पहा, या ठिकाणी उतार्यात आपल्याला दिलेलं आहे की माणसाने प्राण्यांना माणसळवले पहा या ठिकाणी. नंतर माणसाने चक्राचा शोध लावला, माणसाने गाडी बनवली आणि माणसाने नाव बनवली. तर या ठिकाणी पहा, माणसाने चक्राचा शोध लावल्यानंतरच गाडी आली असावी. म्हणजे पहा, आधी चक्राचा शोध लागला, नंतर गाडी आली. पण पंच्या पुढे काय सांगते, पण चक्र आणि गाडी आधी माणूस प्रवासासाठी प्राण्यांना माणसाळायला शिकला असावा. पहा या ठिकाणी आलेला आहे, चक्र आणि गाडीच्या शोधाआधी माणूस काय शिकलेला असू शकतो? प्राणी माणसळवायला शिकलेला असू शकतो. मग प्राणी माणसळवायला शिकलेला असू शकतो हे कितव्या पर्यायात आलं विद्यार्थ्यांनो? तर पहा चौथ्या प्रश्नात या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये आहे, माणसाने प्राण्यांना माणसळवलं. मग प्रश्न क्रमांक चार या चौथ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे रुद्रमान रुद्र तसेच गांगर्डे. त्यानंतर योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहे त्यामध्ये या दोघांचं तर उत्तर बरोबर आहे. इतर विद्यार्थ्यांनी देखील प्रयत्न केला, परंतु उतार्यामध्ये काही कन्फ्युजनमध्ये त्यांची उत्तरं चुकलेली आहेत. तसेच रुपेश, प्रथमेश, सिद्धेश, शौर्य यांचेही उत्तर बरोबर आहे. वैष्णवी, हर्षद, त्रिवेणी, पूजा, गीतांजली, सारंग यांचे उत्तर मुलांना बरोबर आलेलं आहे. चला या ठिकाणी विद्यार्थ्यांना उतार्यात असेच प्रश्न असतात कन्फ्युजन करणारे, त्यात आपण चुकतो. तर उतारा हा पंचवीस पैकी पंचवीस गुण घेणारा विषय आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना उतार्याची थोडी काळजीपूर्वक वाचन करून उतारे सोडवायची की जेणेकरून आपल्याला उतार्यात पंचवीस पैकी पंचवीस गुण आली पाहिजेत. चला आता पाचवा प्रश्न पहा. पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांना स्क्रीनवर दिसतोय. उतार्यातील मुख्य कल्पना पुढीलपैकी कशाने सर्वाधिक चांगली व्यक्त होते? पहा, उतार्याची जी मुख्य कल्पना आहे ती कोणत्या गोष्टीमुळे अधिक स्पष्टपणे स्पष्ट होते? पहा, माणसाने खूप काळापासून प्राण्यांना माणसाळवत आला आहे. माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली आहेत. माणसाने विविध प्रकारच्या नावा बनवल्यात. माणूस नेहमीच जलवाहतुकीच्या साधनांच्या शोधात राहिला आहे. पहा, या चार कल्पनांपैकी या उतार्यातील मुख्य कल्पना मुख्य कल्पना काय, उतार्यातून मुख्य काय सांगायचे आहे लेखकाला, हे कोणत्या विधानातून स्पष्ट होते विद्यार्थ्यांना? चला या ठिकाणी तुम्ही हे चारही वाक्य वाचा आणि त्यातील योग्य उत्तर काय असू शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे. पहा या ठिकाणी हा जो उतारा आहे, पहा या उतार्याची मुख्य कल्पना, माणूस खूप काळापासून प्राण्यांना माणसळत होता, प्राणी माणसळवायचे हा उतार्याचा मुख्य उद्देशच नाही विद्यार्थ्यांनो, त्यामुळे हे उत्तर त्या ठिकाणी असणार नाही. बी पर्याय पहा, माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली आहेत. या ठिकाणी पहा, मग सुरुवातीला सांगितलं माणूस पायी चालला, माणसाने प्राण्यांवर बसून वाहतूक केली, माणसाने गाडीमध्ये वाहतूक केली, माणसाने जलवाहतूक केली. म्हणजे या ठिकाणी वाहतुकीची वेगवेगळी साधने वापरलेली आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहेत. आणि म्हणून या उतार्यातील मुख्य कल्पना जी आहे ही या दुसऱ्या वाक्यावरून स्पष्ट होते की माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरलेली आहेत. हे आपल्याला बी वर बी या विधानावरून आपल्याला अधिक स्पष्ट होतंय. सी विधान होतं माणसाने <clears throat> विविध प्रकारचे नावं बनवले आहेत, तर ही देखील या उतार्याची मुख्य कल्पना नाहीये. माणूस नेहमी जलवाहतुकीच्या शोधात राहिला, माणसाने फक्त जलवाहतुकी शोध लावला, इतर शोध लावला नाही, असा अर्थ आहे का? तर हा पण अर्थ होत नाही. म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर बी हे या पाचव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी देखील या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अगदी योग्य पद्धतीने योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांना, अशा पद्धतीने आज आता आपण उतारा क्रमांक तीन पाहिला. आता यानंतर लगेचच उतारा क्रमांक चार हा देखील विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहून घेऊया. <clears throat> चला, उतारा क्रमांक चार हा उतारा क्रमांक चार देखील आता आपण समजून घेऊया. पहा, उतारा क्रमांक चार मध्ये काय सांगितलेलं आहे, तर सर्वप्रथम आता उतारा सोडत असण्याची पद्धत तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी मी तुमच्यासमोर काही उतारे सोडवतोय, ते तुम्ही लक्षात घ्यायचे. तुम्ही देखील या ठिकाणी परीक्षेमध्ये परीक्षेच्या तयारीसाठी उतारे सोडवायचे, तुम्ही ह्याच पद्धतीने उतारे सोडवायचे. पहा, आता उतारा वाचायचा अगोदर आपण आणि उतार्यामधील जे कठीण शब्द आहेत, पुस्तक असेल तर त्याला अंडरलाईन करून ठेवायचं, किंवा आता चालू तासिकेत ज्या शब्दाचा अर्थ कळला नाही तो लगेच चॅटबॉक्समध्ये तुम्ही टाकायचा आहे विद्यार्थ्यांनो. पहा, उतारा क्रमांक चार, प्रवास करण्यासाठी विद्यार्थ्यांनो तोच उतारा या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण आजची तासिका या ठिकाणी थांबूया. तर तिसराच उतारा या ठिकाणी परत रिपीट झालेला असल्यामुळे आता आपण या ठिकाणी हा जो उतारा पाहिलेला आहे हा उतारा आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. आणि हा जो प्रवासाचा उतारा आहे तिसरा, या उतार्यातून आपल्याला जे काही नवीन शब्द मिळाले त्या नवीन शब्दापासून आपली शब्दसंपत्ती देखील वाढलेली आहे विद्यार्थ्यांनो. आणि हे नवीन शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर भाषा विषयातील उतार्याच्या तयारीसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सर्व विद्यार्थ्यांनी आता पहा या ठिकाणी सगळ्यांनी सूचना लक्षात घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे तर लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, सर्व विद्यार्थ्यांनी काही पुस्तकं घ्यायची आहेत. तर पुस्तकामध्ये विद्यार्थ्यांनो सर्वांनी स्कॉलरशिप परीक्षा, पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, या स्कॉलरशिप परीक्षेचे दोन पुस्तकं असतात, तर त्याचा एक आणि भाग दोन हे दोन्ही पुस्तकं विद्यार्थ्यांनो तुम्ही घेऊन टाकायची आहेत. भाग एक मध्ये विद्यार्थ्यांनो भाषा आणि गणित हे दोन विषय आहेत.
भाषा व गणित हे दोन्ही विषय पहा. गणित यातील आपले दोन प्रकरणं पूर्ण झालेत. त्यानंतर भाषामध्ये विद्यार्थ्यांना तुम्हाला मी सांगितले समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी हे घटक आहेत. हे देखील रोज आपल्याला पाच पाच पाठ करायचे आहेत. त्यामुळं हे पा भाग एकच्या पुस्तकाच्या तयारीला तुम्ही लगेच लागायचे आणि भाग दोन देखील घेऊन ठेवा. भाग दोनमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हे दोन विषय आहेत. भाग दोनमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हे दोन विषय आहेत. याच्या देखील तासिका आपल्या मे महिन्यात सुरू होणार आहेत. तर सध्या आपल्याला भाषा आणि गणित या पुस्तकाची गरज पडते, हे दोन्ही पुस्तकं घ्या. त्यासोबतच पाचवी नवोदय परीक्षेचं देखील पुस्तक विद्यार्थ्यांना तुम्ही घेऊन ठेवायचं आहे. हे तीन पुस्तकं आपल्याला या ठिकाणी रेग्युलर तासिका करत असताना आवश्यक असणार आहेत. तर या तीनही पुस्तकांना तुम्ही या ठिकाणी घ्यायचं आहे. तिसरं पुस्तक म्हणजे पाचवी नवोदय. आणि विद्यार्थ्यांनो हे तीनही पुस्तकं तुम्ही नवनीत प्रकाशनाचे घ्यायचे आहेत. नवनीत प्रकाशनाचे पुस्तकं घ्या सध्या. त्या नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातून आपण सर्व कन्सेप्ट शिकून घेऊया. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका संच देखील सोडवायचे आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी भाषा विषयातील उतारे कशा पद्धतीने सोडवता येतील हे समजून घेतलेलं आहे. उद्या रविवार आहे विद्यार्थ्यांनो, उद्या रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट असते. तर उद्या सकाळी नऊ वाजता ऑनलाईन टेस्टची लिंक तुम्हाला मी ग्रुपवर पाठवून तुम्ही सर्वांनी वेळेमध्ये ती ऑनलाईन टेस्ट सोडवायची आहे. आता उद्याच्या ऑनलाईन टेस्टला काय येणार आहे तर लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, उद्याची ऑनलाईन टेस्ट ही गणित आणि भाषा या दोन विषयाची असणार आहे. तर गणितामध्ये ह्या आठवड्यात आपण काय शिकलो तर गणितमध्ये आपण मुलांनो रोमन संख्या चिन्ह शिकलेलो आहोत. रोमन संख्या या घटकावरील प्रश्न उद्याच्या ऑनलाईन टेस्टमध्ये असतील. त्यासोबत भाषा विषयातील उतारा देखील मुलांनो उद्याच्या परीक्षेसाठी आपल्याला परीक्षेला येणार आहे. तर या दोन्ही गोष्टींची तुम्ही आज तयारी करा. यामधील तुम्हाला ज्या कन्सेप्ट समजल्या नसतील त्याचा तुम्ही अभ्यास करा. उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्हाला वेळ आहे. नऊ वाजता तुम्हाला मी लिंक पाठवल टेस्टची, तुम्ही सर्वांनी नऊ वाजता ही टेस्ट सोडवायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, अजूनही काही विद्यार्थी आपले व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीत तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी माझा हा जो स्क्रीनवर नंबर दिसतोय या स्क्रीनवरील नंबरवर तुम्ही मला तुमचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती पाठवा. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल आणि व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही एकदा का जॉईन झाले तुम्हाला तासिकेच्या सर्व लिंक त्या ठिकाणी वेळेवर मिळत जातील. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी नऊ वाजता ऑनलाईन टेस्टच्या मदतीने आपण टेस्ट सोडवणार आहोत. त्यासाठी सर्वांनी ऑनलाईन टेस्टची तयारी आज आणि उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, सर्व विद्यार्थ्यांना गुड नाईट. उद्या सकाळी नऊ वाजता ऑनलाईन टेस्ट.